बघू शकता मित्रांनो, ही एक जोड शेतकऱ्याची आहे, बघून घ्या. कुठली सोय होय? कुठले तर पिंगळीचे आहेत का?
ते पिंगळी.
दाताला आलेले आहेत का?
हो.
नेटके आलेले आहेत का? सायळा सुने भाऊ परभणी काय
बरं.
कामाची किंमत सगळे पक्के का? मारत गिरत नाही ना काय?
गॅरंटी.
शेतकरी आहेत ना?
हो. मोबाईल आहे युट्यूबला टाकता असं येईल. सगळं घ्या, नाव सांगा, नंबर सांगा, काय ते मोबाईल आहे युट्यूबला टाकू.
किमतीला काय सांगायला पाहिजे?
21.
21 सांगायला का? तर बघा मित्रांनो, किमतीला 21 सांगायले तर व्यवहारात आल्यावर काय कमी रमी म्हणून दाताला नेटके आलेले आहेत. गाव पिंगळी. तुम्ही आहेत का मालक?
मालकाला घ्या की इकडे.
नाव नंबर काय आहे तुमचा?
गंगाधर रुस्तुमराव पराट.
Mobile number?
98 22 63 24 22.
98 22 63 24 22.
24 22.
कुठले सोयरे होय?
भोगाव.
हा, भोगाव देवी भोगाव का?
भोगाव देवीचं. हो.
झालेले दाताला याला?
हो.
काय म्हणाले याचे?
85.
85 सांगायला का? मारत गिरत काय नाही ना?
काय नाही.
तर बघा मित्रांनो, भोगाव देवीचे शेतकऱ्याचा जोड आहे. किमतीला 85 सांगायले. कामाला गिमाला पूर्णतः चालू आहे. कामाची मारण्याची खात्री दिली जाईल. आपला नाव नंबर काय सर?
बालाजी आवा.
Mobile number?
87 66 71 60 72.
हा हा ठीक आहे. व्यवहारात आलं होईल कमी रमी.
हो.
ठीक. तर मित्रांनो बघू शकता, लाल कंधारमध्ये जोड आहे. सारखे बैल आहेत मित्रांनो, शेतकऱ्याचे जोड आहे. घ्यायचं असेल त्यांनी नक्की कॉल करा. कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी दिली जाईल. कुठलेच मामा आहे गोरे?
येलदरीचे.
येलदरी डॅम का? इकडे येलदरी का?
मी पण यायचं.
सायळा सोडून का? दाताला कशी येते?
एक आदत आहे, एक दोन आहे.
आदत 2 मध्ये. पलीकडला कसा आहे?
दोन आहे.
अलीकडला आदत मध्ये का? कामाला झोपलेले.
हां, पक्के आहेत कामाचे.
तर बघा मित्रांनो, आदत 2 दात मध्ये वासरेत काळ्या बांड्या कलर मध्ये, एक जांभळ्या बांड्यामध्ये थोडा फिकट आणि एक काळ्या बांड्यामध्ये. कामाला गिमाला पूर्ण चालू आहेत. आदत 2 दात मध्ये. काय याची किंमत काय म्हणालो?
21.
1,20,000. तर बघू शकता मित्रांनो, 1,20,000 किंमत सांगायले. कामाला गिमाला पूर्णतः चालू आहेत. कामाची मारण्याची पूर्ण खात्री दिली जाईल मित्रांनो. बघू शकता, बघून घ्या. व्यवहारात आलो नक्की कमी राहील मित्रांनो. आपला नाव नंबर काय सर?
हा,
नाव नंबर तुमचा?
विठ्ठल अंतराम गीते. गीते येलदरी.
हां, मोबाईल नंबर?
95 45 52 04 30.
हां, ठीक. व्यवहारात आलं होईल काय कमी रे मी?
होईल होईल.
ठीक.
किती आणल्या मामा आज जोड्या?
आज 20 आहेत.
20 बैल आहेत का?
हो.
हे तांबडे बी आपलेच आहेत का?
तांबडे आपले ते.
काय आहे दाताला हे?
ते 6.
6 आहे का? काय सांगेल याची?
त्याचे 45.
45 सांगायले का? हे काळे काळे टिके कसे ते?
त्याचे 1.10.
एकदा दाताला कसे ते?
हे दाताला 4-4.
4-4 आहे का? हे आले दाताला.
हे आले दाताला.
काय म्हणाले याचे?
त्याचे 1.25 लाख.
1.25 लाख सांगायले. हे तांबड्याचे?
तांबड्याचे 1.60.
1.60. दाती कसे ते?
हे आले दाताला.
दाताला आले. हे कुलडे?
हे आले दाताला.
हिची काय म्हणाले?
त्याचे 1.25 लाख.
1.25 लाख. पलीकडे तांबडे?
त्याचे 95.
95. दाती कसे ते?
दाताला 4-4 आहेत.
4-4 आहे का? ते पलीकडे तांबड्या मोऱ्यामध्ये आपले बारके 75.
बारके का? बारके 75.
दाती कसे आहेत ते?
हे आले दाताला.
दाताला आलेले ते पूर्ण आपले ते.
हो.
आपलं गाव, नाव, नंबर काय?
वनबुजवाडी.
हां.
88 88 00 70 30.
88 88 00 70 30. बघू शकता मित्रांनो, पूर्ण दावण वनभुजवाडीची कामाच्या मारण्याच्या पूर्ण खात्रीचे बैलजोड्या येतात, ते गॅरंटीने दिल्या जातात मित्रांनो.
गॅरंटीन बैल.
तसेच व्यवहारात आले तर कमी रमी होईल.
हो माता का घ्या घ्या, सगळे घ्या घ्या मध्ये. काय की रे, आले सगळे आले मध्ये काय दिसाले.
इळेगावचा का? ते बी आपला का? एकच आहे? एकच आहे का ते बी? आहे एकच आहे का? कसा आहे दात आहे त्याला?
2
दोन दात आहे का? कामाला लावलेला असं कापसातल्या पळायला आणलेला आहे.
कापसातला
काय म्हणाले याचे? 50,000 सांगायले का? मित्रांनो बघू शकता, काळ्या कलरमध्ये दोन दात वासरू कामाला गिमाला लावलेला आहे. गाव इळेगावचं मित्रांनो. कामाची मारण्याची खात्री दिली जाईल. बघू शकता कलरला गिलरला एकदम पूर्णतः काळ्या कलरमध्ये. हा पोटाला आहे का? हां, तर पोटाला बघून घ्या मित्रांनो, थोडा काळा डाग आहे, खालून पांढरा डाग आहे काळा याला, दोन्ही पायाच्या मधामध्ये आहे. साईडनं बघून घ्या मित्रांनो. आपला नाव नंबर काय हो सर? 970
45 47 21.
45. काय सांगायले बाया जोडीचे?
पुण्या त्या जोडीची 1.50.
1.50 सांगायले का? दाताला कशी ते?
6-6.
6 आहे का? कामाला गिमाला तर चाललेले असते पूर्ण नंबर.
नंबर एक कामाला लावून देऊ.
गाव कोणतं येतं आपलं?
कोरस.
फोरस आहेत का?
हां.
बरं. मित्रांनो बघू शकता, 1.5 लाख सांगायले, 6-6 दात गोरे आहेत. गाव फोरस. कामाला गिमाला पूर्ण चाललेले, मारण्याची कामाची खात्री दिली जाईल. आपला नाव नंबर सांगा हो.
हा
नाव नंबर तुमचा?
नाव कैलास शिवाजी मानगीर.
हां, Mobile number?
75 59 21 13 30.
ठीक आहे. व्यवहारात आलं होईल काय कमी रमी?
हो होते कमी.
आदतमध्ये. तर मित्रांनो बघू शकता आजच्या गंगाखेड बैल बाजाराची शान आहेत मित्रांनो. आदतमधले वासरे आहेत, बघून घ्या. हायटीला गिटीला कशी आहेत कशी नाही. कपाळाला गिपाळाला बघा मित्रांनो, कुठं काजळी नाहीत काय नाही. दाताला आदतमध्ये.
दाताला आदत कामाला लावून. हा, कामाला लावून गॅरंटेड.
कामाला लावून द्यायचे.
कोण्या कामाला लावायची?
कोण्या कामाला लावायचे.
हो. उभर दे उभर.
तर मित्रांनो बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा आदतमधला जोड आहे. कामाला गिमाला पूर्ण लावून कामाची मारण्याची खात्री दिली जाईल. आदतमधले वासरे बघून घ्या. काय सांगायले किमतीला याची?
ह्याची 1.90 म्हणले.
1.90 सांगायले का?
देऊ हिशोबाने.
हिशोबाने द्यायचे. कामाला कसे गोट्या गोट्या गोट्या.
कामाला गोट्या.
इळभर बी लावली तरी काय नाही.
इळभर लावली तरी काय अडचण नाही.
हे कसे आहेत बाया दाताला? आदतच आहे का? बघा मित्रांनो, हे देखील लाल कंधारमध्ये पूर्ण दावण ही बघू शकता. त्या लालपासून जो आपण व्हिडिओ केलाय तिथून तर पार इकडे काळ्यापर्यंत एकाच गावचे मित्रांनो. दोघं तिघ दोघा चौघ जणांचे मित्रांनो, व्यापारी आहेत मित्रांनो, बघू शकता. काय म्हणायला बायाचे?
याचे एक.
1 लाख. तर बघू शकता मित्रांनो, लाल कंधारमधला जोड आहे. पूर्ण अंगाला गिंगाला एक शिक्का मित्रांनो. कामाला गिमाला लावलेली इथं.
कामाला.
बघून घ्या मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे वासर. ह्याची काय म्हणायला बाय?
याचे
हा राहू द्या राहू द्या, शंकर मामाच्या राहू द्या, इकून होता. तर मित्रांनो बघू शकता ते पलीकडला जोड तर बघितलं मित्रांनो, हे एक जोड आहे त्यांचे लाल कंधार. तुमचं बी घेऊत ना. याचे काय म्हणाले? याचे काय सांगायले?
41.
41. कसं आहे 10 वर्षाला आहे, महिने गिने काय झालेले ते?
1.25 वर्ष झाले.
1.25 वर्ष झालेले आहे. तर बघून घ्या मित्रांनो, काळ्या भांड्या कलरमध्ये चांगलं वासरी बघून घ्या. हायटीला गिटीला काळ्या भांड्या कलरमधले आदतमधले शॉर्टमध्ये आता करूच नाही. ह्याच्या इकडे ह्याचे काय सांगायले बाय? इकडे लालचे काय सांगायले? तर मित्रांनो बघू शकता हे एक लाल कंधारमध्ये आलेले त्यांचे वासर पूर्ण दावणच राहते मित्रांनो यांची. या एक लालचे काय सांगायले बाय?
याचे का?
हा
90.
90 सांगायले का? हे दातीला आदतमध्ये असतील.
हे दोन व्हायला दाताला, हे दोन दात झालेले दिसायला. या दोन हे एक हे आपले ते का?
हा, हे
हे दाताला कसे येतात?
हे दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत का? याची काय म्हणाली?
त्याचे 1.25.
1.25 सांगायला. कामाला की मला लावून घ्यायचे.
कामाला
हे काय आहेत वासरं लहान लहान? हे आदतमधले दिसायले ते.
ते आदत आहेत.
किमतीला काय म्हणाले याचे?
त्याचे
तर भाऊ 85 सांगायला का?
85.
याचे काय हो मधल्याचे?
याची याची 1.10.
हा एकदा कशी दाताला?
दाताला दोन दोन.
दोन दोन आहेत का? याचे काय म्हणाले याचे?
हा, याची याची 1.5.
हा 1.5. दाती कसे ते?
दाताला चार चार.
चार चार. हे
बोला
दाताला आदत का? किमतीचे काय येते?
किंमत सांगा भाई.
80,000 सांगायला का? आदतमध्ये आहेत ना?
आदत आहे.
व्यवहार आले कमी रमी होईल समजा.
हां, होते की.
हे आपलेच आहेत का?
नाही नाही.
85.
हे याची काय म्हणाले मोऱ्याची? 1.10 म्हणाले. दाताला कसे आहेत?
दाताला आदत आहे.
आदतमध्ये आहेत का? तर बघू शकता मित्रांनो, आदतमध्ये वापरेत. किमतीला 1.10 सांगायलेत. व्यवहार आल्यावर काही कमी रमी होईल. डबल एकदा घेतो तुमचा, बघून घ्या. हे मामा आपले आहेत ना?
नेट पैसे किती खायचं?
हे आपले आहेत का मामा? हे आपले आहेत ना? तर आपला नाव नंबर सांगा,
विठ्ठल यादवराव देमोंडे.
मोबाईल नंबर
यादवराव.
सांगा ना. Mobile number 7620 99 3571.
7620 99 35 71.
तर मित्रांनो हा जोड जर तुम्ही बघितला आहे, या मामाचा यांचा नंबर दिला आहे. आणि हे दोन जोड जर बघितले तुम्ही तर यांचेच मित्रांनो. भाई आपला नाव नंबर सांगा ना.
घ्या नाव नंबर 95 88 69 60 50.
हां 95 88 69 60 50. हे दोन जोड आपले आहेत.
हा, हे भांडे आपले.
तर मित्रांनो हे लाल कंधारन
तर ह्या म्हाताऱ्याचा हिडू घ्या. त्या म्हाताऱ्या हेच आहे तिथून हे जोड हेच आहे.
तेच आहे का?
किंमत सांगा त्याची.
हे लाल कंधारन पलीकडे ते दोन लाल कंधार मित्रांनो, एक संग्राम हुलगुंडेचे, तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे. आणि हे दोन काळे बांडे.
काय एक एक तरी नाही, हे 500 वर ये, 500 वर ये, 500 वर येईल फक्त ते. हे असे जोडी. हे 500 वर ये.
यायचे काय म्हणाले बाया?
त्यांचे का 1.60.
दाती कसे ते झालेले दाताला.
नेमके आले जातील.
हो. तर बघा मित्रांनो दाताला झालेले आहेत. किमतीला मोप सांगायले ते एक साथ व्यवहारात आलो काही कमी रे म्हणून. बट्टा आहे मित्रांनो ना डोळ्याला चांगली बघून घ्या. पूर्ण दावण मित्रांनो ही बळी भेटण्याचे व्यापारी आहेत मित्रांनो, हे त्यांची दावण आहे. हे कसे दाताला?
जाते आली मी नेमकी जाते आली.
हे बी आलेले आहेत का दाताला? काय म्हणाले याचे?
याचे 1.55.
1.55 सांगायले का?
हे कसे दाताला?
चार चार
चार चार आहे का? काय सांगायला याची?
यांचे का?
1.15 सांगायला. बघा मित्रांनो, मागून वरून दोन कलरमध्ये चार चार दाताला, किमतीला एकदा सांगायले.
कामाची गॅरंटी भोयट्याची.
गोयट्याची 1 रुपयावर.
1 रुपयावर देऊ.
हे कसं आहे? आलेलं आहे का? काय म्हणाले याचे? 45. हे जोड आहे का सिंगल सिंगल आहे? हे जोडीत का सिंगल सिंगल आहे?
हे सिंगल सिंगल आहे.
अरे तांबड्याची काय म्हणाल? मोठे दाती झालेला आहे.
55.
पलीकडा काळा
काळ्याची 45.
45. ते आला का? तुमचा नाव नंबर काय?
80 10 81 56 82.
80 10 81 56 82. दैट ना. हो ठीक. चांगले सूर्य याचे.
65.
कुठले इथं?
गुंजेगाव.
गोंजेगावचे का? वर्ष वर्षाचे असते नाही? ते बी आपल्या इथलेच आहेत का? ते बी आपल्या इथलेच आहेत?
नाही, कुठले?
आपला नाव नंबर काय सर?
Mangesh Shinde, Gunjegaon.
Mobile number?
7057203645.
तर बघा मित्रांनो, 70,000 सांगायले त्यांचे. हे एक जोड आहे काळ्या भांड्यामध्ये. काय म्हणाले बाय यांचे? काय म्हणाले याचे?
70,000.
70,000 सांगायले का? किती किती वर्ष? वरी 1.5 वर्ष जास्त नाही.
वर्षाचे.
गाव कोणतं आहे हो आपलं?
गुंजेगाव.
गुंजेगावचे आहे तुम्ही. ते कोणाला? तुमचा नाही ते? आपला नाव नंबर काय बा?
गुंजेगाव. बालाजी सुरनर 9767 87 40 64.
हां हां ठीक आहे. व्यवहारात आला होईन कमी रे मी.
हो ना, कमी कमी.
कुठला बा बैल आहे? मालेवाडी. तर बघा मित्रांनो, ही दावण एक आहे मालेवाडीची. व्यवहार चालू आहे, कळूत आपल्याला.
इकडे जाऊन थांबा, उभा राहू द्या पहिले.
खरा उभं.
काढा 12ला 12 बैल लावा, काय काय बैल करा.
कसे ते दाताला दोन्ही आता?
एवढा माणूस आहे की आहे, दोन.
दोन दोन आहेत. चार दात दोन दात. बर
कामाला कष्ट लावून पाया प्याला फिट आहे.
बर. तर बघा मित्रांनो, दाताला चार दात दोन दात मध्ये. कामाला कोणत्या लावून घ्या, कामाची मारण्याची पूर्ण खात्री दिली जाईल.
खटका मारला नाही, मांडी केली नाही का?
हा हा केली केली आता केली.
केली का? आता केली का? याची काय म्हणाले काळ्याची?
त्याचे 75.
75 म्हणाले का?
कस काय की थंड दिसायला कारभार आपला.
बाजारात थंड दिसायला लागला.
तुम्ही थंड दिसायला बाहेर.
नाही नाही नाही, थंड आहे आम्ही. तर बघा मित्रांनो, ह्याची किती 75 का?
75.
आजच आहेत का?
दोन दोन जात आहेत कामाचे पक्के.
दोन दोन आहेत का? तर बघा मित्रांनो, हे दोन जोड त्यांची इथं. हे दोनच आहेत का आपले? हे दोन जोड आहेत.
हा दोन
कामाची मारण्याची पूर्ण खात्री दिलेली आहे मित्रांनो, बघून घ्या.
पांगरी गोईन बोईनर.
बरं, आपला नाव नंबर?
महादेव हुलगुंडे.
हां, मोबाईल नंबर
9284522594.
आपला काय बाय?
गोईन बोईनर नंबर 7218826220.
हां, बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापाचा जोड आहे. सांगायला 31.
तुमच्या चॅनल बाबतीत आले तर तुमच्या मनावर देऊन टाकू, काय अडचण नाही.
बर बर
फक्त आपल्या चॅनलवर गिऱ्हाईक घेऊन या दादा.
बर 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 बर. तर बघा मित्रांनो, किमतीला 31 आहे. आल्या व्यवहारात काही होईल कमी रमी.
सांगायची 31 1.5 ला देऊन टाकू दादा.
बर बर बर.
भाऊ 75.
कसे दाताला?
दाताला 4-4 दोन्ही.
4-4 आहेत का?
हो.
बर. किती
आवताला गाडीला नांगराला खायलाही लावून घ्यायचं.
किती जोड आणले होते आज?
हे दोन जोड आहेत, एक एक.
एक इकला का? बर. आपला नाव नंबर काय हो?
अंकुश सीताराम जाधव, राहणार सावरगाव, 90 22 81 14 39.
हां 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 हां, ठीक आहे.
हा हो, व्यवहारात आल्यावर कमी रमेला द्यायचेत आपल्याला.
व्यवहारात आलं होईन कमी रे मी. बर बर, ठीक आहे.
एका रुपयावर द्यायचं. शेतकरी जर आले तर एका रुपयावर द्यायचे.
बर बर,
हा, 8 दिवस हाणून मग नंतर पैसे द्यायचे मला.
ठीक आहे.
हा.
टोकवाडीचे आहेत का? दाताला कसे आलेले आहेत का हो? नेटके आले आहेत का? काय सांगायला याचे?
61.
1.60. तर बघा मित्रांनो, सारखे आहेत, एक सारखे, एक शिक्का जोड आहे मित्रांनो. किमतीला 1,60,000 सांगायले. गाव टोकवाडी.
160.
एक शिक्का आहेत मित्रांनो, एका दाखला द्यायसारखे बघून घ्या. आपला नाव नंबर काय bye?
Parasram Dattarao Jadhav.
Mobile number?
9112 455423.
हा, हे तीन आहेत का? हे दोनच आहेत? दोनच आहेत.
हे दोनच आहेत.
दाताला कसे ते?
दाताला दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत. कामाला
कामाला लावून
अवताला गाडीला अवताला
गाडीला अवताला काय गाडीला अवताला
भोयट्याला.
गोयट्याला
का? हा
हा, भोयट्याला.
साध्या साध्या कामाला आणलेले आहेत.
हो.
काय म्हणाले याचे?
ह्याची एक.
याची एक दहा.
1.10 म्हणाले का? सारखे दोन्ही.
हो.
बघून घ्या मित्रांनो, पायाला गेला एकदम सारखे.
काय फिरू
हे बघून घ्या. किमतीला 1.10 म्हणाले, ते व्यवहारात आला काय कमी रमी होईल. नाव नंबर?
मोना विठ्ठल. Mobile number 9022921120.
जोड्या आणल्या 3.
तीन जोड्याने एक सिंगल आहे का?
हो.
या काळ्याचे काय सांगायचे?
हे बांड्याचे 140, 14, 16.
हा 140. जाते कसे ते? 4 दात 6 दात मध्ये. ते कसे आहेत काळे? जांभळे आहेत आपले 6 6 आहेत का?
तांबडे 6-6.
काय किमतीचे ते?
याचे 90.
90,000. आणि हे
बांड्याचे 1.5.
दाताला कसे आहेत?
दाताला 1.4, 1.6.
1 4 6. पलीकडे सिंगल आहे का ते?
हा, सिंगल आहे.
सिंगलचे काय म्हणाले त्याचे?
सिंगलचे 35.
35. किती दूरात आहे ते?
ते दाताला आलंय नेमकं.
नेमका आलेलं आहे का? बरं, आपलं गाव कोणतं?
पांढरगाव.
आपला नंबर, मोबाईल नंबर?
90 67 63 24 24.
90 67 63 24 24. बघू शकता मित्रांनो, पांढरगावचे व्यापारी मित्रांनो पूर्णतः कामाचा जोड्या राहतात. आज त्यांच्या 3 जोड्यांनी एक सिंगल बैल आहे, तर बघून घ्या. व्यवहारात आलं काय कमी रमी होईल मित्रांनो. घ्यायचे असेल तर नक्की कॉल करा.